श्रावण महिन्यातील पवित्र कावड यात्रेच्या तयारीसाठी अकोला प्रशासन सज्ज झाले आहे. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली कावड मंडळाच्या प्रतिनिधींसोबत बैठक पार पडली. यात्रेत शांतता राखण्यासोबतच भाविकांना सर्व आवश्यक सुविधा पुरविल्या जातील असे आश्वासन प्रशासनाने दिले आहे. अकोल्यातील गौरवशाली कावड पालखी यात्रेच्या नियोजनासाठी आज जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वाची बैठक नियोजन भवनात संपन्न झाली. या बैठकीत जिल्ह्यातील विविध कावड मंडळांचे प्रतिनिधी, पोलीस अधीक्षक अर्जित चांडक, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम, महानगरपालिका आयुक्त सुनील लहाने यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी कुंभार यांनी यावेळी सांगितले की कावड यात्रेसाठी आवश्यक सर्व सुविधा प्रशासनाकडून पुरविण्यात येतील. यात पथदिवे, ठिकठिकाणी पिण्याचे पाणी, स्वच्छतागृहे, रुग्णवाहिकेसह वैद्यकीय पथके, घाटांवर सोयी, रस्त्यांची दुरुस्ती आणि वाहनतळी यांचा समावेश आहे. त्यांनी मंडळांना आवाहन केले की उत्सवाचे पावित्र्य जपून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शिस्तीचे पालन करावे आणि प्रशासनाला सहकार्य करावे. पोलीस अधीक्षक अर्जित चांडक यांनी मंदिर परिसरात प्रवेश आणि बाहेर पडण्यासाठी वेगवेगळे मार्ग असावेत यावर विचार सुरू असल्याचे सांगितले, जेणेकरून गर्दी टाळता येईल आणि भाविकांना जलद दर्शन घेता येईल. यात्रेच्या मार्गावर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येईल, तसेच CCTV आणि ड्रोनचा वापर करून सुरक्षितता सुनिश्चित केली जाईल असेही त्यांनी स्पष्ट केले. उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांनी व्यसनी आणि शस्त्र बाळगणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा दिला. महानगरपालिका आयुक्त सुनील लहाने यांनी पालखी मार्गावर हॅलोजन दिवे, स्वच्छता आणि फिरती स्वच्छतागृहे उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. तसेच उत्सव काळात उघड्यावरील मांस विक्री बंद ठेवण्यात येईल आणि वाहतुकीस अडथळा ठरणार नाही याची दक्षता घेतली जाईल. अकोट, बाळापूर, पातूर येथील व्यवस्थेबाबतही यावेळी चर्चा झाली. या बैठकीत राजेश भारती, तरुण बगेरे, पप्पू मोरवाल, दिलीप नायसे यांसह अनेक कावड मंडळांचे पदाधिकारी आणि शिवभक्त उपस्थित होते. एकंदरीत अकोल्याची कावड यात्रा शांततेत आणि उत्साहात पार पडावी यासाठी प्रशासन आणि मंडळांचे प्रतिनिधी सक्रियपणे प्रयत्न करत आहेत.